जळगाव जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की मतदानाचा संविधानिक अधिकार बजावण्यासाठी आपण आपल्या मतदान केंद्राला वीस नोव्हेंबर सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जाऊन आपलं मतदान करावं. या मतदान करताना आपण कुठलेही शासकीय ओळखपत्र घेऊन आपण या मतदान केंद्राला जाऊन आपलं मतदान करू शकता. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, या मतदानाच्या अधिकारमध्ये आपण या संधीला सोडू नये आणि आपला मतदानाचा अधिकार नक्की बजावावा. नमस्कार, मी आयुष प्रसाद, जळगाव जिल्ह्याचा जिल्हाधिकारी. उद्याचा दिवस मतदानाचा दिवस आहे. मतदान हा एक संविधानिक अधिकार आहे. मी आपल्याला विनंती करतो की उद्याचे दिवस आपण आपले पूर्ण परिवार सोबत मतदान करायला आपले मतदान केंद्रावर जावं. मतदान यादीमध्ये आपलं नाव कुठल्या क्रमांकावर आहे हा शोधायचा असेल तो electoral search dot E C I dot G O V dot in. मी परत रिपीट करतो, electoral search dot E C I dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आपलं नाव आणि मोबाईल नंबर भरून आपण आपला मतदान अ, यादीमध्ये कुठे कुठल्या क्रमांकावर नंबर आहे ते आपण शोधू शकता. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण आपले पूर्ण परिवारासहित मतदान करायला नक्की जावं.